Hi friends, welcome back to trendy fashion katta. आजकाल कॉन्ट्रास्ट कलरचा blouse साडीवर घालण्याची खूप म्हणजे खूपच fashion चालू आहे. असा mix and match blouse wear केल्यामुळे आपला साडीतील लुक हा उठावदार आणि शोभून दिसतो. तसेच साडीवरती contrast blouse घालण्याचा आपल्याला आणखीन एक फायदा होतो, तो म्हणजे एकच blouse आपण अनेक साड्यांवरती वापरू शकतो. तसेच आपल्याला कॉन्ट्रास्ट कलरचा blouse घालण्याची इच्छा असते, परंतु बऱ्याच वेळेस आपल्याला हे सुचतच नाही की कोणत्या रंगाच्या साडीवरती कोणत्या रंगाचा blouse कॉन्ट्रास्ट मॅच करून घालावा. काही कॉमन कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आपल्याला माहीत असतात, जसे की गुलाबी आणि हिरवा किंवा निळा आणि पिवळा असे. परंतु नेमकं हा कॉन्ट्रास्ट रंग कसा निवडावा हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सोप्या टिप्स आहेत मैत्रिणींनो. जर तुमच्या साडीचा कलर हा डार्क असेल तर ब्लाऊजचा कलर हा लाईट असायला हवा आणि या उलट ब्लाऊजचा कलर हा डार्क असेल तर साडीचा कलर हा लाईट असायला हवा. दुसरी टिप आहे, कॉन्ट्रास्ट कलरचा blouse निवडताना तुमच्या साडीच्या काठाचा जो कलर आहे त्याप्रमाणे blouse निवडावा. असे करताना आपल्याला कलर कॉम्बिनेशनकडे जरासे लक्ष द्यावे लागते. तिसरी टीप आहे, जर तुमच्या साडीला काठच नसतील तर काय करायचे? मैत्रिणींनो, आपल्याकडे बऱ्याच अशा साड्या असतात, जसे की कॉटनच्या वगैरे साड्या असतात. तर अशा साड्यांवरती blouse निवडताना काय करायचे, तर आपल्या संपूर्ण साडीमध्ये ज्या कलरची कमीत कमी डिझाईन आहे त्या कलरचा blouse कॉन्ट्रास्ट मॅच करून विअर करू शकतात. असे केल्याने तुमचा साडीतील लुक हा हटके आणि क्लासी दिसेल. तसेच स्क्रीनवरती मी तुम्हाला काही फोटोज शेअर केलेले आहेत, त्यामधून तुम्ही आयडिया घेऊ शकतात की कोणत्या कलरच्या साडीवरती कोणत्या कलरचा blouse कॉन्ट्रास्ट मॅचिंग केलेला आहे. तसेच मैत्रिणींनो, एक छोटीशी टिप मला येथे सांगावीशी वाटत आहे, ती म्हणजे आपल्या ज्या कॉटनच्या वगैरे साड्या असतात त्या लाईट कलरमध्ये असतात, तर अशा साड्यांवरती ब्लाऊजची निवड करताना तो डार्क कलरमध्येच असायला हवा. तसेच इतरही साड्यांच्या बाबतीत तुम्ही असे करू शकतात. फक्त साडी आणि blouse या दोन्हीचा कलर कधीही डार्क असायला नको, एक डार्क आणि एक लाईट असे कॉम्बिनेशन ठेवा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.